बैल नाही म्हणून स्वतःवर दुमकून घेतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्षामध्ये आत्महत्या होत आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्षामध्ये शेतकऱ्या शिवाय दुसरा दुसरा प्रश्न पडता या संदर्भामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या समावेश राजीनामा रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्षामध्ये वीस तगंडीला त्यामध्ये पात्र सुद्धा तब करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला होता अध्यक्ष मोदय रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरांसारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटत त्या दिला अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात अत्यक्ष मोदय हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर हा प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत असतील तर हे भुसलावर ऐका शेतकऱ्यांच्या हमीभावाला शेतकऱ्यांचा मार्ग संधी होतात अत्यक्षामुळे पावणे चार हजार रुपये आणि सोयाबीन खरेदी केला गेला साडे पाच हजाराच्या वर कापसाला भाव मिळाला नाही ज्यावेळेस पीक निघत त्यावेळेस ते सगळं भाग त्यांचे भाव पाडले जातात आम्ही दीड पट खर्चायच्या आम्ही पुट। भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिलाय हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत होतील तर राज्य पुरासाठी चाललंय पुरासाठी राज्य करतायत हे सरकार कुणासाठी काम करते अपेक्षा बोदय आणि म्हणून मला विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी तपास केली एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणताना विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलडाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी कागद या सात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्याला सांगितलं तुमच्या सात बारा कोरा करू तुम्ही मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओळख आहे की आमच्याकडे पैसे नाही सरकारची तोरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी सरकारची तिजोरी आहे आणि करायचं त्यांचं नाव करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का शक्ती हजार कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांसाठी एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाही जो माणूस या सभागृहामध्ये चर्चा आता सुरू कराव्या देशामध्ये म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात সরকার ভূমিকা সমিতি ভাব সম আমি অবকাড়ি পাল পয়েনপি পয়সা দিল্ক রোজ আত্মহত্যার চর্চা আবার আমি নোটিস দিলে আমার চর্চা উদ্যোগ